वडिलांच्या अधिकाराची माणसं पुढे माझ्या पुढे बसलेले आहेत. उपदेश म्हणून मी कधी बोलत नाही आपल्याला. माझं काहीच खरं झालं नाही म्हणजे काय झालं नेमकं? मग खरं आहे काय? खरं एकच आहे सज्जनो, सत्य साच खरे नाम विठोबाचे बरे. या जगाच्या पाठीवरती त्रैलोक्यामध्ये फक्त एकच खरं आहे, तो म्हणजे देव आणि देवाचं नाम. तोच खरा आहे, तोच सत्य आहे. सत्य तो सत्य तो सत्य तो विठ्ठला, का गाहा दावियला जगदाकार. या जगाच्या आकारामध्ये जगामध्ये आपण वावरत असताना आम्ही ज्याच्या पाठीमागे लागलो ते मृगजळ आहे, आणि जे खरं आहे ते वेगळंच आहे. आम्ही ज्याच्या पाठीमागे लागलो तो आभास आहे, ते खरं नाहीये. पण आम्ही खरं सोडून दिलं आणि खोट्याच्या पाठीमागे लागलो. जेव्हा आपल्या हातामध्ये काही येण्याचा आपण प्रयत्न करतो, घेण्याचा प्रयत्न करतो, हातामध्ये काही येतच नाही ना. विषयाचे समसुख बेगडाची बाहुली, आभराची सावली जाईल लया, कोणाचे मायबाप कोणाचे गणगोत, मृगजळवत जाईल लया. म्हणून त्यांनी माऊली ज्ञानोबारायांनी सांगितलं, बाबा या बाजारामध्ये तुम्ही आला आहात ना, खऱ्या अर्थाने तुम्हाला ओळख करायची. ती पहिल्या चरणामध्ये सांगतात, ऐसा ते आलिया ओळगा शारंग धरू, नाही तरी संसारू जाईल लया. केवळ आपण आपल्या बापाचंच नाव लावतो, हे लावायला पाहिजे. पण आपला बाप, आजोबा, पंजोबा, खापर पंजोबा, 6 पिढ्यांपासूनचे अंश या देहामध्ये आहेत, हे विज्ञान आहे. 6 लोकांचे अंश आपल्या देहामध्ये असल्यामुळं यांच्यातून उतराई होण्यासाठी <clears throat> आपल्याला हे कर्म आपल्याला करावं लागेल. दशक्रिया, दशपिंड, 10 पंचकर्मेंद्रिय, पंचज्ञानेंद्रिय, शब्द स्पर्श रूप रस आणि गंध, नाक, त्वचा, डोळे, मुख, कान, हे 5 इंद्रिय यांच्यापासून आपल्याला मिळालेलं आहे.
राहून शिक्षण केलं, या मंडळींनी नोकरीला लागले, आपल्या कुटुंबाचाही प्रपंच पाहिला, मुलांचाही प्रपंच पाहिला आणि एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील माणूस शासकीय सेवेमध्ये म्हणजे पंचायत समितीसारख्या शासकीय सेवेमध्ये रुजू झाले. अकोल्याला बरेच दिवस त्यांनी नोकरी केली. नंतर शेवटच्या काळामध्ये संगमनेरला शिक्षण क्षेत्रामध्ये पंचायत समितीचे शिक्षण विस्तार अधिकारी म्हणून त्यांनी काम केलं. आणि मग अंगणवाड्यांचं काम असेल, लहान विद्यार्थ्यांचे काम असतील, अशा प्रकारची समाजाची सेवा बाबांनी केली. बाबांच्या पश्चात थोरले चिरंजीव महेश, लहाना शैलेश, त्याचप्रमाणे अर्चनाताई चिखली मुलगी आणि आपली पत्नी स्नेहलताताई, आजारापुढं काही कुणाचं चालत नसतं, भरपूर प्रयत्न केले. शेवटच्या क्षणी त्यांचा पाय पण फ्रॅक्चर झाला होता आणि अशातच 10 दिवसापूर्वी बाबा आपल्याला सोडून गेले. साहजिक दुःख या कुटुंबाला झालंय. त्या दुःखात आम्ही सर्वजण सुकेवाडी खांजापूर परिसरातील सर्व ग्रामस्थ आम्ही सहभागी आहोत. त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभावी अशी आपल्या सर्वांच्या वतीने मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो.
जगद्गुरु तुकाराम महाराजांवर अतिशय उत्तम प्रकारचं प्रबोधन केलं. ते आमचे मित्र हरिभक्त परायण तांगडे महाराज, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आमचे साडू देवराम विठोबा सातपुते हे प्रदीर्घ आजारानंतर 10 दिवसापूर्वी आपल्यातून निघून गेले. खरं म्हणजे काम सेवा करीत असताना शेतकऱ्यांचा मित्र म्हणून त्यांनी.
कैलासवासी देवराम दगडू सातपुते यांच्या दशक्रिया विधीनिमित्त त्यांना अखेरची तिलांजली देण्यासाठी उपस्थित झालेले सर्व बंधू भगिनी, दशक्रिया विधीनिमित्त हरिभक्तपरायण तांगडे महाराज यांनी त्यांच्या अमृतवाणीमधून अतिशय चांगलं असं प्रवचन आपल्यासमोर केलेलं आहे. देवराम बाबा हे तालुका पंचायत समितीमध्ये विस्तार अधिकारी म्हणून काम करीत असताना सर्व लोकांना, सर्व शेतकऱ्यांना कशी मदत करता येईल अशा दृष्टीनं एक चांगलं काम त्या ठिकाणी त्यांनी केलं. अशा पद्धतीचं एक आदर्श व्यक्तिमत्व हे आपल्यातून निघून गेलेलं आहे. त्यांच्या निधनानं त्यांच्या कुटुंबाला, आपणा सर्वांना दुःख झालेलं आहे. त्या दुःखामध्ये मी व माझं कुटुंब सहभागी आहे.
वक्त्यांनी बाबांबद्दल सांगितलंय. बाबांनी गेली 30-35 वर्ष पंचायत समितीमध्ये सेवा केली. एक हसतमुख असं व्यक्तिमत्व, एक आदर्श व्यक्ती म्हणून त्यांच्याकडे सगळेजण बघायचे. आमचं मामा भाच्याचं नातं असं कधी वाटलं नाही, मित्राचंच नातं आमचं असायचं.
आज या ठिकाणी आपण आमच्या बाबांना आदरांजली देण्यासाठी आपण सर्वजण आमच्या कुटुंबामध्ये दुःखामध्ये सामील झालात, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. व या ठिकाणी ज्या पद्धतीनं बाबांनी शासकीय याच्यामध्ये असताना पंचायत समितीमध्ये जे काम केलं, आमच्या परिवारातील एक व्यक्ती पंचायत समिती शासकीय याच्यामध्ये काम करत असताना तोच वारसा आमच्या या कुटुंबाला माझ्या राजकीय क्षेत्रातून लाभला. या ठिकाणी मी त्यांना एवढी श्रद्धांजली होईल, जसं त्यांनी पंचायत समितीच्या शासकीय माध्यमातून जे काम केलं तेच काम मी राजकीय माध्यमातून ज्या पद्धतीने मी पंचायत समितीमध्ये गेलो त्यांच्या या कार्याला कुठेही तडा जाऊन देणार नाही. याच पद्धतीने त्यांना मी या ठिकाणी श्रद्धांजली वाहू शकतो.